सर्वात कमी वयाचा लेखक म्हणून जागतिक विक्रम. देवळी शहरातील गौरेश बकाने, वय वीस वर्ष, याच्या ब्लॉकचेन क्रिप्टोकरन्सी या विषयावरील पुस्तकाची इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. World Record of Excellence, youngest author to publish book on blockchain अशा पद्धतीने या बुकमध्ये गौरेशची दखल घेण्यात आली. चलन क्षेत्रातील अतिशय महत्त्वाच्या विषयावर पुस्तक लिहिणारा सर्वात कमी वयाचा लेखक म्हणून त्याने जागतिक ख्याती मिळवली आहे. ब्लॉकचेन हा आंतरराष्ट्रीय स्तरावरील डिजिटल चलनाचा प्रकार असून भारताबाहेरील अनेक देशाचा याचा प्रसार आहे. यापूर्वी गौरेशने वयाच्या सतराव्या वर्षी बिगिनिंग ऑफ एंड नावाचे इंग्रजी भाषेतील पुस्तक प्रकाशित झाले होते. या दोन्ही पुस्तकाचे महत्त्व राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर असून ॲमेझॉन व फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे. देवळीसारख्या लहान गावातून गौरेशची भरारी नेत्रदीपक ठरली आहे. गौरेश हा भाजपाचे प्रदेश सचिव राजेश बकाने यांचा मुलगा आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा गौरेशचा मानचिन्ह देऊन सत्कार केला. सर्व स्तरांमधून होत असलेल्या कौतुकामुळे मला ऊर्जा मिळत असल्याचे गौरेशने बावीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी बोलून दाखविले.
युवा पिढींना मी एकच संदेश देऊ इच्छितो की भारतामध्ये ह्या ब्लॉकचेन आणि क्रिप्टोकरन्सीचा कन्सेप्ट खूप नवीन आहे. तर मला एकच सांगायचं आहे की आपण या सगळ्यांनी ह्या ब्लॉकचेन आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये अजून थोडा अभ्यास करून आणि कुठे आपल्याला योगदान देता येईल याबद्दल कुठेतरी आपण एक बघितलं पाहिजे आणि त्यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे. कारण भारतामध्ये याचा प्रचार प्रसार आता होतो आहे आणि हा पुढील काळामध्ये शंभर टक्के कुठे ना कुठे एक मोठ्या लेवलवरती जाईल. म्हणून आपण आपलं योगदान कुठे दिल कुठेतरी दिलं पाहिजे असं मला वाटतं.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.